बेवारस मृतदेहाबाबत स्वतःचा भाऊ असल्याचा दावा करून त्याद्वारे विम्याची 25 लाखाची रक्कम मिळवण्याचा प्रयत्न करणाऱ्या दोघांना मिरज रेल्वे पोलिसांनी अटक केली. बोगस नावाने विमा पॉलिसी उतरवून बेवारस मृतदेह विमाधारकाचाच असल्याचे भासवण्याचा धक्कादायक प्रकार रेल्वे पोलिसांनी उघडकीस आणला आहे. या प्रकरणात विमा कंपनीच्या कर्मचाऱ्यांचाही समावेश असल्याचा पोलिसांचा संशय आहे. दिनांक 11 डिसेंबर रोजी रुकडी रेल्वे स्थानकाजवळ महाराष्ट्र एक्सप्रेसखाली सापडून एका अज्ञाताचा मृत्यू झाला. मृताच्या खिशात बजरंग बेलदार राहणार जयसिंगपूर या नावाचे आधार कार्ड, पॅन कार्ड आणि एक मोबाईल क्रमांक सापडला. या क्रमांकावर रेल्वे पोलिसांनी संपर्क साधल्यानंतर मारुती श्रीमंत बेलदार या रेल्वे कर्मचाऱ्यानं मृत बजरंग हा माझाच भाऊ असल्याचे सांगितले. मारुती बेलदार आणि श्रीमंत मछले या दोघांनी येऊन मृतदेह हा बजरंग बेलदारचा असल्याचे सांगून मृतदेह ताब्यात घेऊन रातोरात त्यावर अंत्यसंस्कारही केले. मात्र दुसऱ्या दिवशी रवींद्र शिंगाडे राहणार इचलकरंजी या व्यक्तीनं रेल्वे पोलीस ठाण्यात येऊन बेवारस मृताचे फोटो पाहिल्यानंतर हा माझा भाऊ सचिन शिंगाडे वय 46 राहणार इचलकरंजी असल्याचा दावा केला. या प्रकारामुळे पोलीसही चक्रावून गेले. मारुती बेलदार यास भाऊच नसल्याची पोलिसांना माहिती मिळाली. सुरुवातीला चुकून मृतदेह नेल्याचे सांगणाऱ्या मारुती बेलदार यानं पोलिसांनी ताब्यात घेतल्यानंतर 1 लाखाच्या बदल्यात बेवारस मृत माझा भाऊ असल्याचा बनाव केल्याची कबुली दिली. मारुतीचा साथीदार प्रीतम कांतीलाल मचले राहणार जयसिंगपूर याला चौकशीसाठी ताब्यात घेतल्यानंतर हे बोगस विमा प्रकरण उजेडात आले. मचले आणि त्याच्या साथीदारांनी रेल्वे कर्मचारी मारुती बेलदार याच्या बजरंग बेलदार या अस्तित्वात नसलेल्या भावाच्या नावाने काही महिन्यांपूर्वी 25 लाखाची विमा पॉलिसी केली होती. या विमा पॉलिसीची रक्कम मिळवण्यासाठी ते बेवारस मृतदेहाच्या शोधात होते. महाराष्ट्र एक्सप्रेसखाली सचिन शिंगाडे याचा अपघाती मृत्यू झाल्यानंतर रेल्वेत खलाशी म्हणून काम करणाऱ्या मारुती बेलदार यानं मछले यास माहिती दिली. मछले यानं सचिन शिंगाडे याच्या मृतदेहाजवळ बोगस ओळखपत्र आणि मोबाईल क्रमांक ठेवल्याचा पोलिसांचा संशय आहे. मछले याने त्याच्या साथीदाराच्या मदतीनं यापूर्वी अशा प्रकारे बोगस विम्याची रक्कम लाटल्याचे निष्पन्न झाले. बोगस विमा पॉलिसी करणाऱ्या या टोळीत विमा कंपनीच्या कर्मचाऱ्यांचाही सहभाग असल्याचा पोलिसांचा संशय आहे. न्यायालयानं मछले आणि बेलदार यांना 7 दिवस पोलीस कोठडी दिली आहे. या प्रकरणी आणखी काही जणांना अटक होण्याची शक्यता असल्याचे रेल्वे पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संभाजी काळे यांनी सांगितले.
दिनांक 11/12/2023 रोजी रुकडी रेल्वे स्टेशनजवळ एक रणहोर झालं होते. एक पुरुष जातीचे प्रेत मिळाले होते. संबंधित खबर कळाल्यावरती रेल्वेकडील स्टाफने तिथे जाऊन त्याची इन्क्वेस्ट PM वगैरे पूर्तता केली होती. ओळख पटवण्यासाठी त्यांच्या खिशात मिळालेल्या पाकिटावरून त्यातील कागदपत्राच्या आधारे त्यातील जे मयत आहेत त्यांच्या नातेवाईकाचा शोध घेतला. नातेवाईकापैकी त्याचा एक इसम जो त्या माझा भाऊ मयत झाला आहे असे सांगितले होते, त्याने स्वतः हॉस्पिटलमध्ये येऊन तसा जबाब देऊन ओळख पटवून भाऊ असल्याचे सांगून तो आणि त्याचा मित्र दोघांनी ते बॉडी घेऊन गेले. त्याचं अंतिम दहन केलं त्यांनी. परंतु दुसऱ्या दिवशी असल इचलकरंजी येथील दुसरे इसम आले आणि त्यांनी सांगितले मयत इसम हा माझा भाऊ असावा. त्याबाबत आम्ही सखोलपणे चौकशी केली असता जो मयत इसम आहे, मयत झाले इसम माझा भाऊ आहे असे सांगून ज्या व्यक्तीने बॉडी नेली होती तो विमा कंपनीचे पैसे लाटण्याच्या हेतूने बेवारस मृतदेहाचा स्वतःचा भाऊ आहे असे पटवून देऊन ते पॉलिसी आहे ते लुबाडण्याचा त्यांचा हेतू होता, हे निष्पन्न झाले. यामध्ये 2 आरोपींना अटक केलेले आहे. अधिकचा तपास सुरू आहे. आणखीन आरोपी निष्पन्न होण्याची शक्यता आहे. विमा कंपन्यांनी यामध्ये विशेषतः लक्ष दिले पाहिजे. ज्यावेळी क्लेम केले जातात ॲक्सिडेंटल डेथचे किंवा अशा घटनेचे, तर त्यावेळी सखोल चौकशी करून त्यांचे क्लेम मंजूर केले पाहिजेत.
काही लोकांची फसवणूक.
चौकी होतच आहे आणि बेवारस मयताच्या प्रकरणी ज्यावेळी पोलिसांच्याकडे अशा केसेस येतात ते पोलिसांनी देखील खात्रीपूर्वकच मृतदेह आहे त्याबद्दल अधिक आणखी सखोल चौकशी ते गरजेचे झाले असे वाटते.